या बैठकीचे संयोजक प्राध्यापक जयंत पाटील सर, नाना कदम, आदिल फरास, आपण सर्व एकोणीसशे पंच्याण्णव पासूनचे सर्व माजी नगरसेवक, सर्व यातले बरेच जण भावी नगरसेवक होणार आहेत, भावी नगरसेवक, बंधू भगिनी आणि मित्रांनो, आता जयंत पाटील सरांनी या बैठकीचा उद्देश सांगितलेला आहे की जवळजवळ एकशे पाच माजी नगरसेवकांचा एक भरभक्कम पाठिंबा या कोल्हापूर शहरामध्ये महायुतीचे उमेदवार प्राध्यापक खासदार संजय मंडलिकांच्या मागं उभं करण्याचा आपण निर्णय घेतला. याबद्दल संयोजकांचे आणि तुमचे मनपूर्वक मी आभार मानतो. आता संजय मंडलिकांनी सांगितल्याप्रमाणे आज मुरगुडला आमचा जाहीर सभा होणार असल्यामुळं आम्हाला दोघांनाही तिकडे जायचं आहे आणि आमचं राहिलेलं जे अपूर्ण काम आहे म्हणजे तुमचा फोटो सेशन, बाकीचं सगळं धनंजय महाडकांच्यावर आम्ही सोपवलेलं आहे. आता ज्याचा उल्लेख प्राध्यापक संजय मंडलिक यांनी केला, कारण एक वीस पंचवीस वर्ष मी आणि माझे मित्र विनयरावजी कोरे या कोल्हापूर महानगरपालिकेच्या राजकारणामध्ये आणि विकास कामामध्ये जोडलो गेलो होतो. अनेक गोष्टी बारकाईनं अनेक गोष्टी करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि या दरम्यानच्या काळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे दोन तीन वेळा या कोल्हापूर शहरामध्ये आले आणि याबद्दल मला जवळून त्यांच्याशी बोलता आलं. कोल्हापूर शहराच्या रस्त्याची अवस्था त्यांनी पाहिलेली होती. जयंती नाला मी आजच त्यांना दाखवला. पंचगंगेचं प्रदूषण, घनकचऱ्याचे प्रश्न, अनेक प्रश्न जे आहेत की या कोल्हापूर शहरामध्ये फार मोठ्या जटिल स्वरूपामध्ये आहे. आणि मी तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो की चार जूनला आचारसंहिता उठल्यानंतर आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी चार पाच महिने मिळणार आहेत. किमान एक हजार कोटीचा निधी एकनाथ शिंदे साहेब आपल्याशी दिल्याशिवाय राहणार नाही. आणि या कोल्हापूर शहराचे हे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी ते अतिशय जागरूक आहेत आणि त्यांनी त्या प्रकारचं वचन आम्हाला दिलेलं आहे. आता कोल्हापूर शहरामध्ये या महायुतीच्या काळामध्ये काय काय झालं याचाही आपण आढावा घेण्याची आवश्यकता आहे. आपण या महायुतीच्या काळामध्ये आपण जे आपलं शाहू महाविद्यालय, राजेश शाहू छत्रपती वैद्यकीय महाविद्यालय होतं, त्याचं ना आपण शेंडा पार्कमध्ये अकराशे बेडचं हॉस्पिटल, मी त्या खात्याचा मंत्री आहे, आपण ते मंजूर केलं आणि जवळजवळ ते एल एन टीला त्याचं कंत्राट मिळालेलं आहे एक हजार कोटीचं. म्हणजे जवळजवळ सहाशे बेडचं सामान्य रुग्णालय, अडीचशे बेडचं कॅन्सर आणि अडीचशे बेडचं सुपर स्पेशल असं अकराशे बेडचं त्या ठिकाणी आपण शुभारंभ करतोय. अमित शहा साहेब देशाचे गृहमंत्री यांनी यावं अशी आमची इच्छा आहे.
कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची विस्तारित इमारतीचं उद्घाटन आणि त्याचं भूमिपूजन करावं आणि एक सहकार परिषद घ्यावी अशी आमची अनेक दिवसाची मागणी आहे. मला वाटते लवकरच आचारसंहिता झाल्यानंतर आपण ती पूर्ण करू. त्यानंतर आपलं शासनाचं सर्वत्र एकत्र असलेलं जे कार्यालय आहे त्याला जागा फार कमी पडत होती, म्हणून शेंडा पार्कमध्ये आपण जवळजवळ दोनशे कोटीचं पुन्हा नव्यानं शासकीय कार्यालय बांधण्यासाठी आपलं टेंडर मंजूर झालं, त्याचंही काम लवकर सुरू होईल. हां, नाही नाही याचं शासनाचं म्हणजे आता जे आपण जिल्हाधिकारी घरा निवासस्थानाजवळ जे कार्यालय आहे त्याच्यात आप अपुरी कामं पडत आहेत, म्हणून हा कार्यालयाला नवीन आपण शेंडा पार्कमध्ये जागा दिली. तिथं जवळजवळ दोनशे कोटीचं तिथं नवीन टेंडर निघालं. त्यानंतर इंजिनिअरिंग कॉलेज नवीन झालं आपले उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत दादांच्या ह्याच्याखाली. जवळजवळ तीनशे कोटीचं कन्व्हेन्शन सेंटर हे आता अंतिम टप्प्यात आहे आणि कोल्हापूरला खंडपीठ व्हावं ही आपली एक सगळ्यांची भावना आहे. मला वाटतं हे उर्वरित जे मोठे प्रश्न आहेत ते हातामध्ये घेऊन आपण पुढच्या काळामध्ये चार पाच महिन्यामध्ये आपण निश्चितपणाने करू आणि कोल्हापूर शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणाने महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये करू, एवढा विश्वास मी या कार्यक्रमाच्या प्रसंगी देतो. आणि आपण थोडंसं आम्हाला लवकर जायचं असल्यामुळे आम्ही लवकर सुरू केलं. मला वाटतं तुम्ही आपण अनेक जण त्या उपस्थित झालेला आहात. मला वाटतं या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी प्राध्यापक संजय मंडलिक स्वतःला समजून आपण काम सुरू करावं, कारण शहरामध्ये त्याचा उल्लेख त्यांनी केला. छत्रपती शाहू महाराज हे छत्रपती असल्यामुळं आपलं अतिशय ते आदराचं स्थान होतं, परंतु ते आता निवडणुकीला राहिलेले आहेत आणि आपल्याला विचारधारेशी लढाई आहे. या देशाचं जे भवितव्य कुणाच्या हातात सुरक्षित राहील, नरेंद्र मोदी साहेबांच्या की राहुल गांधीचा, हा फैसला करणारी निवडणूक आहे. म्हणून आपल्या भावनेच्या वर न जाता ज्या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी या देशामध्ये केलेलं काम, मला वाटतं मुन्ना महाडिक साहेब अतिशय सविस्तर तुम्हाला सांगतील, कारण तुम्हाला आता गल्ली गल्लीत प्रचार करायचा आहे, घराघरात जायचं आहे. मला वाटतं आर एस एसचा एकदा जुना कार्यकर्ता भाषण करणार नाही इतकं उत्कृष्ट भाषण हे मुन्ना महाडिक करतायत. म्हणजे त्यांचं भाषण ऐकलं वाटतं की जणू लहानपणापासूनच आर एस एसचाच कार्यकर्ता असावा. इतके अतिशय उत्कृष्ट. मी सुद्धा त्यांच्या भाषणाचे सगळे एकदा भाषण त्यांचं टेप करून घेतलं आणि तेच मी परवा गडहिंग्लजला वाजवून दाखवलं. तर अतिशय म्हणजे आपल्याला जे नरेंद्र मोदी साहेबांनी गेल्या दहा वर्षामध्ये काम केलेलं आहे सगळ्या घटकासाठी आणि देश महासत्ता बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, आणि म्हणून आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपण संजय मंडलिकांना पाठवायचं आहे. ही आपली लढाई आहे, आपली भावनेची लढाई नाही, आपली व्यक्तिगत लढाई नाही, आपली कुणाची वैर नाही. आपल्याला हा देश कुणाच्या हातामध्ये द्यायचा हा निर्णय घेणार. ही काही ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिकेची निवडणूक नाही, ती देशाची निवडणूक आहे. आणि म्हणून आपण त्या पद्धतीनं प्रचार करावा आणि धनंजय महाडिक आपल्याला जे मुद्दे देतील तेच आपण गल्ली गल्लीत सांगितलं पाहिजे. अनेक लाभार्थी आपल्या या याच्यामध्ये आहेत, त्याचीही माहिती आपण सगळ्यांना द्यावी एवढी विनंती करतो. आणि मला आणि संजय मंडलिकांना मुरगुडला यायला परवानगी द्यावी. राहिलेलं काम आणि आमची सगळी सूत्र धनंजय महाडिकांच्या हातात सोपवून आम्ही रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.